हॅलो, हाय, नमस्ते, नमस्कार. मी आहे अर्चना. अर्चना व्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं मी सहर्ष स्वागत करते. तर माझ्या चॅनलचं नाव आहे Archana Gaikwad Y four N आहे. तर मंडळी, माझा आजचा व्हिडिओ यायला थोडासा उशीर झाला, कारण आज मला खूप कामे होती आणि खूप कामे असल्यामुळे मला व्हिडिओ मी शूट केला पण एडिटिंग बाकी होते, त्याच्यामुळे मला काही जमाय क करायला जमलंच नाही. म्हणून मी तुमची माफी मागते की मी आजचा व्हिडिओ तुम्हाला उशिरा देत आहे. तर काय झालं की अचानक आमच्या घरचे बोलले की आपल्याला आता याच्यामध्ये हे ऊसाचं हे काढून टाकायचे, वावर नांगरून घ्यायचं आहे आणि मग हे करायचं आहे, आपल्याला तागाचं बी टाकायचं आहे आणि ताग पेरायचं आहे यावेळेस, की जेणेकरून आपल्याला ऊसाच्या टायमाला आपल्या वावरामध्ये हे येईल, गवत कमी येईल म्हणून मग तसं करायचं. मग हे जो ऊस उभा होता हा थोडा थोडा वाढलेला होता, पण घरचे म्हणले आता काय तो ऊस परत डबल येणार नाही, त्याच्यामुळे त्याच्यामधले पाचरट वगैरे सगळं जे सुकलेलं आहे तर ते पेटवून द्यायचं आहे. मग काय सकाळी दुपारी सगळ्यांचे जेवणं वगैरे झाले आणि मग परत तिकडे शेतात यावं लागले. आणि इथून आमचे तिकडून दुसरे घरचे हे करीत होते, पेटवून दिलं होतं त्यांनी सगळं. आणि इकडून आदिती आणि मी उभे राहिले होते. मग आम्ही दुकानच्या साईडनी कडाकडाचं पेटवून देत होतो. आणि मग पेटवता पेटवताच थोडासा काय मग नंतर मग सामानाची गाडी आली, सामानाची गाडी आली आणि मग हे राहुरीमध्ये गेले होते, त्याच्यामुळे मलाच सामान लावावं लागलं. आणि मग काही सगळे बिस्किट पुडे वगैरे संपले होते. मग त्याच्यामुळे दोन्ही पण शाळा आता चालू झालेल्या आहेत. मग त्याच्यामुळे मग मला ते खूप माल आणला होता. मग बिस्किट पुडे सगळे व्यवस्थित तिथल्या ठिकाणी लावून द्यायचे होते आणि मध्येच गिऱ्हाईक पण येत होते. मग गिऱ्हाईक बघून मला सगळं व्यवस्थित आवरून ते ठेवावं लागत होतं. मग मी पटापटा हे केलं, आवरून घेतलं आणि पटकन हे केलं. त्याच्यामध्ये काय जे बिस्किट म्हणजे सगळे भरपूर प्रकारचे बिस्किटं असतात आमच्या दुकानामध्ये. पण काय होतं आता इकडे दोन्हीकडच्या शाळा चालू आहे, त्याच्यामुळे ते पटकन संपून जातात आणि गिऱ्हाईकांची डिमांड जी असते ती वस्तू पटकन आणावी लागते. मग आम्ही ऑर्डर दिल्या होत्या, तसं पण आम्ही आठवड्यातून जाऊन घेऊन येतो तालुक्याच्या ठिकाणी, पण ह्यावेळेस थोडासा उशीर झाला, लेट झाला आणायला, त्याच्यामुळे मग आणि दोन दिवस सारखे पाहुणेच येत होते आमच्या घरी, त्याच्यामुळे मला जमलंच नाही हे करायला. आणि तुम्ही सगळ्यांनी खरंच मला सपोर्ट केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. माझे पन्नास सबस्क्राईब पूर्ण झाले. मी मी कसलीही काही हे करता न करता तुम्ही सगळे माझ्या पाठीशी उभे राहिले, त्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. अशीच साथ मला देत जा, असाच सपोर्ट करत जा मला. मी खरंच इथून पुढे मी तुम तुम्हाला माझ्याकडून चांगले व्हिडिओ हे कर करता येईल.
की जेणेकरून माझं हे लाईफस्टाईल मोटिवेशनल तुम्हाला सगळ्या माझ्याकडं माझ्या चॅनलवर बघायला भेटेल, माझ्या व्हिडिओतून तुम्हाला बघायला भेटेल. आणि मी जे काही व्हिडिओ टाकेल ते खरंच तुम्हाला आवडतील अशी मी अपेक्षा करते. आणि मग आता मी सामान सगळं आवरत होते, मग घरी आले. घरी आले तर मग पाणी आलं तर पाणी भरले, मग कपडे वगैरे बदलून मग मी परत स्वयंपाकाला लागले. स्वयंपाकाला लागले तर इकडे आदिती पण ओरडत होती. आणि मग काय तसंच दुसऱ्या दिवशीचा दिवस उजाडला.
नमस्कार, मी आहे अर्चना. अर्चना ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं मी सहर्ष स्वागत करते.
आता दुसऱ्या दिवशीचा दिवस उजाडला.
तर माझ्या चॅनलचं नाव आहे Archana Gaikwad Y four N A आहे.
हा तुम्हाला blog सकाळचा असेल, कारण तो आत्ता जो ब्लॉग ब्लॉग आला होता हा संध्याकाळचा आहे, म्हणजे आदल्या दिवशी संध्याकाळचा आणि ज्या दिवशी ऊस पेटवला त्या दिवशीचा हा ब्लॉग आहे.
तुम्ही हे चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक पण करा. काही कमेंट असलं तर त्या पण मला सांगा. आज आमच्या घरी पाहुणे यायचे, म्हणजे दुसरीकडे येणार आहे, पण मग आमच्याकडे पण येणार थोडा वेळ. मग स्वयंपाक तर मी करणार आहे तसा, एवढं काही हे नाही. आज शेवभाजी बनवायची आहे आणि म्हणजे आम्ही खायला आम्ही दोघंच आहे. अभिले शाळेत गेलाय, आदिती आहे तर ती नाश्ता करून बसले. भाजीलाच काय नव्हतं, म्हटलं शेवभाजी करावं म्हणून मग शेवभाजी करते. आता थोडीशी छोटी करते आणि अशी पटकन झटकन होईल अशी शेवभाजी करते. काय फक्त कांदा टोमॅटो वगैरे काही शिल्लक नाही भाजीपाला. आज बाजार आहे आमचा, बाजार करावा लागेल. म्हटलं कांदा बिंदा घ्यावा पटकन कापून. म्हटलं चला आता आपली तयारी करू. परत दुकानावर गर्दी होती म्हणून त्याच्यानंतर थोडासा आवाज येत असेल तुम्हाला. पटकन पटकन. आणि ही ही काळ ही काळ्या मसाल्याची मी अशी पुडी आणलेली, ही पुडी टाकून करणार आहे आता. आणि शेव अशी छोटीशी आणलेली, म्हटलं चला आता आता तेल टाकून घेते आधी, तुम्हाला दाखवते मी. एकीकडे तेल तापायला ठेवलेलं आहे मी. तेल ताप बघा, हे टाकलेलं आहे. आता आज बाजार असल्यामुळे कोथिंबीर वगैरे काही शिल्लक नाही राहिलं, भाजी टोमॅटो वगैरे काही शिल्लक नाही राहिलं. मग मी फक्त कांदा टाकणार आहे, जास्त काही मसाले टाकणार नाही. आणि फक्त थोडेसे जिरे टाकते आता याच्यामध्ये, आणि थोडीशी मोहरी टाकते आणि हळद टाकते. कांदा चांगला परतू देते. जास्त काही मी मटेरियल टाकणार नाही, कारण नाहीच आहे. मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलं, कारण मी तुम्हाला सांगितलेलं आहे माझ्या फ्रीजचा प्रॉब्लेम झाला. मी फ्रीज अजून काही नीट केलं नाही आणि मला तशी आवश्यकता पण वाटत नाही का म्हणजे फ्रीजची काही गरज आहे म्हणून. मग त्याच्यामुळे मी नाही रिपेअर केला अजून फ्रीज, कारण उन्हाळ्यात होतात भाजीपाल्या हे पण पण एवढं काही नाही. हा काळा मसाला आहे, मी म्हटलं चला काळ्या मसाल्यातच करावा भाजी, करून पाहा कशी होती कशी नाही. असा असा काळा कलर आलेला आहे. आणि याच्यात मी आता हे टाकणार आहे. कोणी कोणी हे उकळी आल्यावर पण टाकतं, पण मी तेलात आधी परतून घेणार आहे ते शेव, आणि मग मी वरतून पाणी सोडणार आहे. हे आमच्या दुकानात नवीनच पाकिट आलं होतं, तर म्हटलं करून बघा एकदा, करायला तर काय हरकत आहे, आपण प्रयोग करून पाहण्यात काय. हे बघा अशा पद्धतीने आपली शेवभाजी तयार झालेली आहे. आणि जास्त पातळ पण नाही केलेली आणि जास्त घट्ट म्हणजे काही जे आपण मसाले वगैरे जरी नाही टाकले ना तरी चालते, फक्त मिठाचं प्रमाण आणि मसाला आपला कोणता पाहिजे ते तो टाकायचा, फक्त छान होते.
ठीक आहे, चला भेटूया पुढं पुन्हा एकदा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत Archana recipe ला फॉलो करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मी दाखवते खिडकीतून की आमच्याकडे कसं वारं सुटलंय आणि पावसाचं पण वातावरण झालेलं आहे, पण पाऊस पडतच नाही आहे. इतक्या वेळ खूप हालत होते, आता बघा एकदम शांत झाले. चला तर मग खूप दिवस झाले रेसिपी नाही शूट केली मी. एक व्यवस्थित एक रेसिपीचा एक व्हिडिओ बनवून आणि मग त्यात तुम्हाला सांगेल मी. तोपर्यंत Archana recipe ला फॉलो करून ठेवा. धन्यवाद. आता थोडंसं पाणी वतते. आ आधी तिचं चाललंय, मग पाऊस येतोय, काय करू, कपडे काढू का नको काढू? नको काढू बाई. ते आता हे फक्त आपल्याला उकळ उकळी येऊ द्यायची फक्त याला. आज माझी आई आणि माझ्या चुलत्या येणार आहे. इथं थोडासा एक छोटासा कार्यक्रम आहे, त्या कार्यक्रमासाठी ते येणार आहे माझ्याकडे. मग ते आल्यानंतर आधी ती त्यांच्यासोबत जाणार आहे, कारण माझ्या आजीचं आहे ना येत्या रविवारी वर्षश्राद्ध आहे आणि मग ते वर्षश्राद्ध असल्यामुळे मग आम्हाला जायचं जावंच लागतं सकाळी सकाळी. पण मग एवढ्या जणांना गाडीवर जागा पुरणार नाही. मग मी म्हटलं आधी तू आधी जा आईसोबत, कारण म्हणजे आई येईन आणि तसं पण तिच्या क्लासला आता एक ते सहा तारखेपर्यंत सुट्टी आहे. मग तिला म्हटले जा तू, ती म्हणते ठीक आहे चालन जाते. मग तिची पण तयारी चालू आहे. मग मी म्हटलं ठीक आहे चालन. मग पाऊस पण सारखा त्रास देऊ राहिलाय. कपडे घरात आणले, घरात आणले का बाहेर न्या, बाहेर आणले का घरात न्या, एकदम काही हेच सुचू राहिला नाही पाऊस. आज आमच्या गावचा बाजार पण आहे, आज गुरुवार आहे तर बाजार पण आहे, बाजारला पण जायचं आहे. पाऊस पण जास्त सुटलाय, वारं पण जास्त येऊ राहिलंय. रात्री आमचे कुत्रे खूप भुकत होते, त्याच्यामुळे मग जास्त हे जमलंच नाही. मला एक कमेंट अशी आली की तुम्ही तो मशीनचा व्हिडिओ बनवला होता, त्या व्हिडिओमध्ये तुम्ही पायाने मशीनचे पॅनल कसे मारता व तिची कशी हे करता, तर त्याचं उत्तर मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये देईल तुम्हाला, मग तुम्हाला व्यवस्थित सांगेल मी.
तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असाच सपोर्ट करत राहा. धन्यवाद. हे बघा आमच्या वावराचा नंतरचा व्ह्यू नांगरून झाला.